नमस्कार, आपण पाहत आहात MAHARSHI Digital News. तर लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले आहेत आणि त्या अनुषंगाने आज आपण बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्राचे प्रवक्ते काकासाहेब जाधव यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपली भूमिका काय असणार आहे बहुजन मुक्ती पार्टीची महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याविषयी आपण सांगा जरा.
बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण राज्यामध्ये ज्या 48 जागा आहेत त्या स्वतंत्रपणे लढवण्याच्या आम्हाला सूचना वरिष्ठ स्तरावरून आलेल्या आहेत आणि वरिष्ठ पातळीवरून आमची महाविकास आघाडीबरोबर बोलणीसुद्धा सुरू आहेत. त्याच्यामध्ये विशेष करून शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव साहेब यांच्याबरोबर बोलणी सुरू आहेत, परंतु त्याचा काय फायनल निर्णय अजून झालेला नाही. आज उद्या आम्हाला आहे. माढा मतदारसंघामध्ये सुद्धा आमची मोठ्या प्रमाणामध्ये तयारी सुरू आहे आणि विशेष म्हणजे माढा मतदारसंघामधून माझीच उमेदवारी पक्षानं जाहीर केलेली आहे. दोन आणि जर गठबंधन झालं आणि त्यांनी जर सांगितलं की आपल्याला महाविकास आघाडीबरोबर लढायचं आहे, त्यांना काही ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे, तर त्यांनी ज्या सूचना देतील त्याचं मी पालन करेन.
तर BJPचा या ठिकाणी उमेदवार जाहीर झालेला आहे, महाविकास आघाडी काय अजून जाहीर झालेला नाही, तर BJPच्या उमेदवाराकडे आपण कसं पाहता?
BJPचे उमेदवार अतिशय निष्क्रिय उमेदवार आहेत असं मी म्हणेन. पाठीमागच्या 5 वर्षापूर्वी माढ्यातल्या जनतेनं त्यांना संधी दिली, परंतु ते 5 वर्षामध्ये कुठंही दिसले नाहीत. खरं तर आता तुम्ही सगळे पत्रकार अनेक बाजारामध्ये जात असता आणि बाजारामध्ये वांगी विकणाऱ्या, बटाटे विकणाऱ्या लोकांना विचारता तुम्हाला खासदार दिसले का, आणि ते लोकही सत्य सांगतात की ते आजपर्यंत आम्हाला कधीच दिसले नाहीत. हे सत्य आहे, ते दिसले नाहीत, परंतु ते काय बाजारामध्ये येत नसतात. त्यांचं जे काम आहे की त्यांनी लोकसभेमध्ये जिथं जनतेच्या हिताचे कायदे बनतात त्या ठिकाणी दिसायला पाहिजे, परंतु ते तिथंही दिसत नाहीत. त्यांनी कधीही माढा लोकसभेमधल्या तरुणांना, युवकांना जे बेरोजगार आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, त्यांच्या हाताला काम मिळावं म्हणून संसदेमध्ये कधी आवाज उठवलेला नाही. 2014ला नरेंद्र मोदी सत्तेवरती येत असताना ते असं म्हणाले होते की मी 2 कोटी लोकांना रोजगार देणार आहे, 2 कोटी लोकांना नोकऱ्या देणार आहे, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारच्या नोकऱ्या दिलेल्या नाहीत. उलट देशातील रेल्वे विकलेली आहे, BSNL विकलेलं आहे, बंदरे विकलेले आहेत, LIC विकलेले आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये खाजगीकरण करून उलट युवकांच्या नोकऱ्या त्यांनी संपवलेल्या आहेत. त्याच्यावर त्यांनी कोणत्याच प्रकारचा आवाज उठवलेला नाही संसदेमध्ये. खाजगीकरणावरती आवाज उठवला नाही. त्याच्यामध्ये विविध समाजाचे लोक या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राहतात. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मराठा लोक आहेत, धनगर लोक आहेत, मुस्लिम लोक आहेत, लिंगायत लोक आहेत, जे आरक्षणासाठी रस्त्यावरती आहेत तर बोलले, परंतु तेवढ्या ताकदीनं त्यांनी धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण, लिंगायत आरक्षण याच्यावरती त्यांनी त्या ठिकाणी कोणती गोष्ट किंवा बाजू तेवढ्या ताकदीनं मांडलेली नाही. दुसरी गोष्ट अशी प्रामुख्यानं मला जाणवते की त्यांना पाणीदार खासदार म्हणून बरीच त्यांची चर्चा आहे, परंतु पाठीमागं काय दिवसापूर्वी मी त्यांना जाहीर खुलं आवाहन केलं होतं की आमच्या गावाला ज्या तळ्यातून पाणी पुरवठा होतो ते तळं तुम्ही भरून द्यावं तुमच्या ताकदीवरती निरा उजवा कालव्यामधून, आणि ते जर भरून दिलं तर तुमचा मी वेळापूरमध्ये जाहीर सत्कार करेन म्हणून. परंतु एक टिपकाही नाही. आज आमच्या गावाची विचित्र परिस्थिती आहे. आमचं गाव त्यांच्या मतदारसंघामध्ये येतं आहे, पण पिण्याचं पाणी नाही लोकांना.
शेतीला पाणी नाही, शेतीची पिकं जळून जात आहेत आणि मग त्यांना हे लोक कसं पाणीदार खासदार म्हणतात, कर्तव्यदक्ष खासदार म्हणतात, विकासरत्न खासदार म्हणतात हे माहीत नाही.
मग ते म्हणतायत की मी तासाला हजारो कोटी निधी आणला आहे, म्हणजे 1 लाख कोटीच्या पुढं निधी मतदारसंघात मी आणलेला आहे म्हणून.
निधीच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी असतात. निधीची घोषणा होणं वेगळं असतं आणि निधी प्रत्यक्षात आणणं वेगळं असतं. पाठीमागं नरेंद्र मोदींनी जनतेला भारतातल्या असं सांगितलं होतं की मी तुमच्या खात्यावर 15-15 लाख रुपये टाकेन. असं झाल्यामुळं जनता वेडी झाली आणि जनतेने त्यांना मतं दिली आणि ते प्रधानमंत्री झाले. परंतु ती फक्त घोषणा होती, कुणाच्याही खात्यावरती एक रुपयासुद्धा आला नाही. उलट तुमच्याच खात्यावरचे पैसे ATM चार्जेसवरती, कॅश हँडलिंगवरती कट करून घेतलं जात आहेत. म्हणजे तुमची खातीच्या खाती आज रिकामी होत आहेत, खात्यावरती बॅलन्स येत नाही. या जर खासदारांनी तासाला कितीतरी कोटी रुपये आणले असतील किंवा 5 वर्षामध्ये 1 लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम आणली असेल तर मग ते गेलेत कुठं? मग ते खासदारांनी त्यांच्या घरी नेलेत का? हा प्रश्न पडतोय माझ्यासारख्या लोकांना. संसदेनं किंवा केंद्रानं जर तो निधी मंजूर केला असेल आणि यांना दिला असेल तर मग तेवढा विकास का नाही झाला? इथं एखादं मोठं सरकारी हॉस्पिटल उभं राहत नाहीत. आज तुम्ही बघितलं असेल की आपल्या मतदारसंघातली लोकं, बरीच लोकं तिकडं पुण्याला जाऊन उपचार घेत आहेत, मग त्यांना तिकडे जाण्याची वेळ काय येते आहे? एखादी मोठी शाळा, लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं असेल की लोकांचे, रुग्णांचे किती हाल झाले. मग त्यांनी एक हॉस्पिटल दाखवावं मला या माढा मतदारसंघामध्ये की त्यांनी त्या ठिकाणी 10 ICU bed निर्माण केले. गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी ज्या आश्रमशाळा आहेत त्यांचं अनुदान मिळावं म्हणून प्रयत्न केले, त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावं म्हणून प्रयत्न केले. मग निधी खर्च केला तुम्ही कुठं? हा प्रश्न खरं तर पत्रकार बांधवांनी तुम्ही त्यांना पण विचारला पाहिजे, ते देतील त्याचं उत्तर. परंतु माझं एक ठाम मत आहे की अतिशय निष्क्रिय आहेत आणि या उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव निश्चित आहे, जनता त्यांना त्यांची जागा दाखवणार आहे.
दुसरा एक प्रश्न या निमित्ताने की वंचितने सध्या स्वतंत्र निवडणूक लढवण्याचे जाहीर केलेलं आहे प्रकाश आंबेडकर साहेबांनी, तर त्याकडे तुम्ही आपण कसं बघता?
खरं तर मला असं वाटतं की आम्ही बहुजन मुक्ती पार्टीचे लोकंसुद्धा याच्यासाठी प्रयत्न करतोय की आपण मताचं जे विभाजन आहे ते थांबवलं पाहिजे. मताचं विभाजन केलं वा थांबवलं तरच आपण भारतीय जनता पार्टी असेल, मोदी सरकार असेल किंवा हे RSS प्रणित सरकार असेल, ज्याच्यामुळं संविधानाला धोका निर्माण झालेला आहे, ज्याच्यामुळं आमच्या सगळ्या बहुजनाचं मग ते SC ST OBC असतील, VJNT असतील, यांचं आरक्षण संपत चाललेलं आहे, आमच्या मुलांचं शिक्षण संपत चाललेलं आहे, आमच्या लोकांचं आरोग्य धोक्यामध्ये आहे, आमच्या लोकांना नोकऱ्या नाहीत, बेरोजगारांच्या फौजच्या फौज निर्माण होत आहेत. काल परवाचा तुम्ही रिपोर्ट बघितला असेल की भारतामधले 83% युवक बेरोजगार आहेत. या सगळ्याची कारणं काय आहेत तर केंद्रामधलं सरकार याला जबाबदार आहे. आणि मग जर केंद्रामधल्या सरकारचा पराभव करायचा असेल लोक म्हणत आहेत की आम्हाला संविधान वाचवायचं आहे, संविधानाला धोका निर्माण झाला आहे. असं जर तुमचं मत असेल तर तुम्ही मताचं विभाजन थांबवलं पाहिजे. आणि जर मला असं वाटतं की वंचित आघाडीला जर महाविकास आघाडीनं 4 जागेचा प्रस्ताव दिलेला होता, त्याच्यानंतर एक जागा अजून वाढीव देऊ असंही त्यांचा प्रस्ताव आलेला होता, आणि जर असं असेल तर वंचित आघाडीनं तो स्वीकारायला पाहिजे होता. त्याचं एक प्रमुख कारण असं आहे की आज अजित पवार आहेत, अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे 40 आमदार आहेत, खासदार आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत, अनेक मार्केट कमिट्या त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य त्यांच्या पक्षाचे अनेक आहेत. असं असताना त्यांना 4-5 जागेसाठी त्यांचा संघर्ष सुरू आहे. वंचित आघाडीचं तसं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एकही लोकसभेचा खासदार नाही, राज्यसभेचा खासदार नाही, विधानसभेचा सदस्य नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना 4-5 जागा द्यायला लोकसभेच्या तयार झाले होते, हे तर त्यांनी घ्यायला पाहिजे होतं. दुसरं अजून एक विशेष गोष्ट मला वंचितच्या लोकांना सांगावीशी वाटते की 56ला बाबासाहेबांचं निर्वाण झाल्यानंतर 57ला देशामध्ये दुसऱ्या निवडणुका झाल्या स्वतंत्र भारताच्या. त्यावेळेस RPIचे भारतामध्ये 9 खासदार आणि 39 आमदार होते. 9 खासदार सिटिंग असताना आणि 39 आमदार सिटिंगला असताना 62ला जी RPIची आणि काँग्रेसची युती झाली त्याच्यामध्ये RPIला फक्त एकच जागा दिली. 9 खासदार असताना एक जागा, तुमचं काहीच नसताना जर तुम्हाला 4-5 जागा ते द्यायला तयार असतील तर तुम्ही आनंदानं घेतले पाहिजे होते. आणि तुम्ही तर न घेतल्यामुळे आणि स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतल्यामुळं निश्चितच याचा फायदा जो आहे तो भाजप सरकार RSSच्या विचाराला होतोय आणि निश्चित याच्यामुळे संविधानाला धोका निर्माण होतोय असं माझं मत आहे.
बहुजन मुक्ती पार्टीचा आता काय म्हणजे प्रपोजल काय असणार आहे महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीला आमचं प्रपोजल हेच आहे की तुम्ही सर्वांचं जे मत आहे, तुम्ही वारंवार सांगताय की संविधानाला धोका आहे, तुम्ही वारंवार सांगताय की बेरोजगार होत आहेत, भारतातली जनता धोक्यामध्ये आहे, देश धोक्यामध्ये आहे, देशाचे तुकडे होतील, असे अनेक स्टेटमेंट ते वारंवार देत आहेत. मग आमचंही त्यांना हे मत आहे, हे सगळं तुम्ही म्हणताय हे सगळंच जरा वेळ आपण बरोबर आहे असं म्हणून चला, मग तुम्ही जे हे छोटे छोटे घटक आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये बहुजन मुक्ती पार्टी असेल, वंचित आघाडी असेल, तिकडं राजू शेट्टी असतील, हे जी जी लोकं सरकारच्या विरोधामध्ये आहेत त्या सगळ्या लोकांना यांनी एकत्र करून घेतलं पाहिजे. आणि ज्यावेळेस हा मताचा एक गट्टा होईल त्यावेळेस आपण भारतीय जनता पार्टीला हरवू शकू. अन्यथा कुणी स्वतंत्र एकटं लढलं किंवा मला सहानुभूती आहे, जसं शरद पवार गटाला वाटते की आता आमची राष्ट्रवादी फुटल्यामुळं आम्हाला सहानुभूतीची लाट आहे, किंवा तिकडं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला वाटतं की आम्हाला सहानुभूतीची लाट आहे. परंतु सहानुभूतीच्या लाटेवरती फक्त आपण मोदी सरकारला किंवा भाजप सरकारला पराभूत करू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्या मताचं मोठा गठ्ठा निर्माण करणं आणि मतानंच त्यांचा पराभव करणं लोकशाहीमधलं एकमेव शस्त्र आहे, सहानुभूती शस्त्र नाही, मतं हेच एकमेव शस्त्र आहे. आणि त्याचा एक गठ्ठा महाविकास आघाडीनं करावा आणि अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. त्यांनी वंचित आघाडी असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी असतील, बहुजन मुक्ती पार्टीची लोकं असतील, अशी छोटी मोठी सगळी लोकं एकत्र केली पाहिजेत. अन्यथा जसे महादेव जानकर सोडून गेले तसे अजून दुसऱ्या कोणत्या पार्ट्या तुम्हाला सोडून जाऊ शकतात. आणि त्याच्यामुळं तुमचं जे स्वप्न आहे की आम्ही केंद्रामध्ये सरकार बनवू किंवा भविष्यात राज्यामध्ये सरकार बनवू, ते स्वप्न पूर्ण होणार नाही.
शेवटचा एक प्रश्न आहे की महाविकास आघाडीकडून माढ्यामधून अनेकांचे प्रयत्न सुरू आहेत, पण धैर्यशील मोहिते पाटील यांचं नाव आघाडीवर आहे.
त्याकडे आपण कसं पाहता?
मी असं म्हणतो की जर भारतीय जनता पार्टीचा माढ्यातला उमेदवार तुम्हाला पराभूत करायचा असेल तर त्यांच्या विरोधामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे नाव योग्य आहे आज रोजी. दुसरी एक गोष्ट आहे, मी ज्या अँगलनं बघतो, मी फुले शाहू आंबेडकरांचा एक सच्चा पाईक म्हणून कोणत्याही गोष्टीकडे बघत असतो, त्या नजरेनं बघत असतो. माझ्या नजरेमध्ये महाराष्ट्रामध्ये बारामतीचं पवार घराणं सत्यशोधक घराणं होतं आणि अकलूजमधलं मोहिते पाटील घराणं किंवा शंकरराव मोहिते पाटील हे सत्यशोधक होते. म्हणजे हे पूर्वीपासून फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला मानणारी घराणे आहेत, ही पुरोगामी घराणे आहेत. परंतु काही अडचणीमुळं, काही संकटामुळं भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांना जावं लागलं, त्यांच्या पार्टीमध्ये प्रवेश घ्यावा लागला. परंतु भारतीय जनता पार्टीने गेली 5 वर्ष झालं मोहिते पाटील घरावरती अन्यायच केला, हे माझ्यासारख्याला तर उघड दिसतंय. त्यांनी मंत्रिमंडळामध्ये स्थान देतो म्हणले, दिलं नाही. मोठ्या दादाला कुठं राज्यपाल करतो म्हणले, केलं नाही. किंवा अनेक कार्यक्रम असतील, काय असतील, त्याच्यामध्ये जे आम्ही रणजितदादांचे आमदार असणाऱ्यांचे जे फोटो बघतो ते खूप म्हणजे दुर्दैव आहे. एकेकाळी मोहिते पाटलांचं या जिल्ह्यावरती प्रचंड मोठं राज्य होतं किंवा त्यांच्या अंडर हे सगळा जिल्हा चालायचा. राज्यामध्ये सुद्धा, महाराष्ट्र राज्यामध्ये मोहिते पाटलांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण होत नव्हतं. अशा असणाऱ्या मोहिते पाटलांना आज त्यांच्या विधानसभे मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी काही अधिकार ठेवले नाहीत. म्हणजे इथं ज्या माणसाला त्यांनी आमदार बनवलं तो आमदारसुद्धा त्यांच्या काहीच सूचना फॉलो करत नाहीत, त्यांचं काहीच ऐकत नाही. किंवा ज्यांनी पाठीमागच्या वेळेस या मतदारसंघामधून विधानसभेमधून 1 लाखाचं लीड दिलं त्यांना आमदार म्हणतो की मी खासदार म्हणतो की मी त्यांच्या बंगल्यावर जाणार नाही. म्हणजे भाजपची जी लोकं आहेत या लोकांना अशी प्रामाणिक इमानदार लोकं असतील ती काय चालत नाहीत त्यांना. आणि अशा परिस्थितीमध्ये आज दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, भारतामधील जी सामान्य नागरिक आहेत, सामान्य जनता आहेत, सामान्य मतदार आहे, तो सगळा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहे, तुम्ही जर सर्वे बघितले तर. आणि अशा परिस्थितीमध्ये जे कोणी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभा राहतील त्यांचा निश्चितच पराभव निश्चित आहे. त्याच्यामुळं जर धैर्यशील मोहिते पाटील शरदचंद्र पवार गटामध्ये जात असतील, तुतारी चिन्हावरती ते उभा राहत असतील तर जनता निश्चित त्यांचं स्वागत करेल, कारण जनताला भारतीय जनता पार्टीचा पराभव करणारा व्यक्ती पाहिजे. आणि त्या अँगलनं बघितलं तर धैर्यशील मोहिते पाटलांच्या बाबतीमध्ये जनतेच्या मनामध्ये तसं आहे की हेच लोक आता भारतीय जनता पार्टीचा पराभव करू शकतात, म्हणून त्यांना जर तुतारी हे चिन्ह मिळत असेल तर निश्चित त्यांनी त्याच्यावरती जाऊन निवडणूक लढवली पाहिजे.
आभारी आहे. हे होते काकासाहेब जाधव, यांनी आपलं निर्भीड मत व्यक्त केलं. सागर खरात बरोबर DS Gaikwad. धन्यवाद.